काल आपण वेलांटीच्या नियमामध्ये तीन नियम पाहिले होते. तर काल जे विद्यार्थी नव्हते त्यांच्यासाठी मी परत सांगते थोडक्यात. पहिला नियम होता मराठी शब्दातील पहिल्या अक्षराला पहिली वेलांटी द्यावी. काय होता पहिला नियम? मराठी शब्दातील जे पहिलं अक्षर येते त्या पहिल्या अक्षराला शक्यतो म्हणजे बऱ्याच वेळेस पहिली वेलांटी येते. दुसरा नियम आहे मराठी शब्दातील एक अक्षरी शब्दाला नेहमी दुसरी वेलांटी द्यायची. कोणकोणते आहेत एक अक्षरी शब्द? मी, ही, ती, पी, जी हे एक अक्षरी शब्द आहेत आणि त्याला अपवाद हा नी हा शब्द आहे, कारण हा संस्कृत भाषेमधून घेतलेला शब्द जसाच्या तसा घेतलेला आहे, त्याला तत्सम शब्द म्हणायचे. आणि तिसरा नियम काय आहे? मराठी शब्दातील शेवटच्या अक्षराला दुसरी किंवा दीर्घ वेलांटी म्हणायची, दुसरीला दीर्घ वेलांटी द्यावी. शेवटच्या अक्षराला दुसरी वेलांटी, पहिल्या अक्षराला पहिली वेलांटी. काही शब्दात पुढचा नियम वेगळाच आहे थोडासा, पण हे शक्यतो नियम लक्षात ठेवायचे. पहिल्या अक्षराला पहिली वेलांटी आणि दुसऱ्या अक्षराला दुसरी, हे शेवटच्या अक्षराला दुसरी वेलांटी, हे नियम लक्षात ठेवायचे. मग बघा, मिरची शेवटी वेलांटी आली, दुसरी दिली. किती शेवटी वेलांटी आली, दुसरी वेलांटी दिली. हे नियम लक्षात ठेवायचे. हर्षद, तू तर पाहून पण चुका करतो भरपूर. आणि हे तुम्ही आता लहान लहान वयोगटामध्ये जर तुम्ही लक्षात ठेवलं तर पुन्हा तुम्ही कधी चुकणार नाही. समजले तीन नियम तुम्हाला? ऱ्हस्व आणि दीर्घ स्वर सांगितले होते, ते तुम्हाला लक्षात राहिले पाहिजे. ऱ्हस्व स्वर आणि दीर्घ स्वर कोणकोणते सांगितले होते लक्षात आहे का?
हा.
हा, सांगा बरं ऱ्हस्व स्वर.
अ, इ, उ,
हा, अ, ई, उ, ऋ,
इ, उ, ऋ आणि ऋ.
लु हे आहेत ऱ्हस्व स्वर, म्हणजे पहिल्या वेलांटीचे स्वर. उकार, पहिली वेलांटी आणि पहिला उकार किंवा अ हा सुद्धा ऱ्हस्व स्वर होतो. आणि दीर्घ स्वरामध्ये काय येते?
आ, इ, उ,
आ, ई, उ,
ए, I, ओ, औ.
ऐ, ओ आणि औ हे आहे दीर्घ स्वर. हे तुम्हाला लक्षात आहे. आ म्हणजे काना, ई म्हणजे दुसरी वेलांटी, उ म्हणजे दुसरा उकार, ए म्हणजे एक मात्रा, आई म्हणजे दोन मात्रे, ओ म्हणजे काना आणि एक मात्रा आणि औ म्हणजे काना आणि दोन मात्रे. तर चौथा नियम बघायचा आपल्याला. नियम चौथा बघा, नियम कितवा पाहायचा आहे? चौथा. तीन नियम लक्षात राहिले हर्षद? तीन नियम लक्षात राहिले. चौथा बघा, मराठी शब्दातील शेवटचे अक्षर, शेवटचे अक्षर अकारांत असेल, अकारांत कसलं? अकारांत म्हणजे कसलं रे यश? साधं, त्याला काना वेलांटी उकार काहीच नाही, त्याला म्हणायचं अकारांत. मराठी शब्दातील शेवटचे अक्षर अकारांत असेल तर त्या अगोदरच्या अक्षराला त्या अगोदरच्या दुसरी वेलांटी द्यावी. किती वेलांटी द्यायची? दुसरी वेलांटी द्यावी, किंवा त्याला दीर्घ वेलांटी म्हणायचं. कसली म्हणायचं? दीर्घ. आणि पहिल्या वेलांटीला ऱ्हस्व म्हणायचं, दीर्घ द्यावी. समजला बघा नियम? काय नियम सांगितलाय? मराठी शब्दातील शेवटचे अक्षर अकारांत असेल. अकारांत म्हणजे साधा अक्षर, क ख ग घ ज, त्याला काना वेलांटी उकार काहीच नसेल, साधा अक्षर असेल, त्याला किती, त्या अगोदरच्या अक्षराला किती वेलांटी द्यायची? दुसरी वेलांटी. आता बघा आपला पहिला नियम काय होता? पहिल्या अक्षराला पहिली वेलांटी द्यायची. आणि तिसऱ्या नियमामध्ये काय सांगितलंय? शेवटच्या अक्षराला दुसरी वेलांटी द्यायची. जर शेवटी जर अक्षर वेलांटी आली तर दुसरी द्यायची. पण हा नियम काय सांगतो रे? जर शब्दातील शेवटचे अक्षर जर साधा असेल, अकारांत असेल, तर त्याच्या अगोदरच्या अक्षराला मात्र दुसरी वेलांटी द्यायची. तर आता आपल्याला शब्द पाहिजे त्याचे, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. मग बघा वीट शब्द इथे वी ट, शेवटी काय आले रे? ट. शेवटी काय आले? ट. हा अकारांत शब्द आहे. अकारांत, ह्याला काना वेलांटी उकार काहीच नाही, त्याला म्हणायचं अकारांत. त्याच्या आधी जर वेलांटी आली तर ती किती द्यायची? दुसरी वेलांटी द्यायची. पण आपल्या पहिल्या नियमात काय सांगितलंय? पहिल्या अक्षराला पहिली वेलांटी द्या. पण इथं तो नियम बदलला, शेवटी अकारांत शब्द आला म्हणून त्याच्या अगोदरच्या अक्षराला किती वेलांटी दिली आपण मोहित? दुसरी. समजलं? सांगा आता तुम्ही शब्द.
मीठ.
हा हा छान.
मीठ.
मी ठ. बघा शेवटी अकारांत शब्द आले, त्याच्या आधी दुसरी वेलांटी आली. सांगा आणखी शब्द असे तुम्ही आठवून. डी ग सजीव, बरोबर आहे. स जी व, हा छान.
तीळ.
तीळ.
राजू.
राजीव.
बघा इथं व आले अकारांत ळ व. आणखी सांगा आठवून.
किराणा.
कठीण. क ठी न. बघा शेवटी न आलंय, त्याच्या आधी दुसरी वेलांटी आली नाही, कला पहिली वेलांटी येते आणि न च्या आधी कुठे वेलांटी आली?
किरण. किरण. किरण नाही.
आलीच नाही ना.
किराणा.
आकारांत शब्दाच्या आधी वेलांटी आली तर दुसरी द्यायची आपल्याला. किरण मध्ये न र ला वेलांटी आली नाही ना. विहीर बघा, विहीर, वी ही र.
जीव.
बघा बरोबर आहे. हा जीव.
किराणा.
हा
किराणा.
नाही आली वेलांटी, न आली ना शेवटी, न कुठे आली? आठवा आणखी. तारीख, बरोबर आहे का?
तारीख.
ता री क. बऱ्याच वेळेस प्रश्न पडतो बघा, पण कोणती वेलांटी द्यायची, पहिली द्यायची का दुसरी द्यायची?
हीर.
तर हे नियम लक्षात ठेवायचे. नियम लक्षात ठेवला का मग आपल्या वेलांटी उगाच चुकत नाही.
माणिक.
माणिक नाही, माणिक शब्द इथे येत नाही, कारण का तर त्याचा एक नियम आहे. जर इक प्रत्यय आला शेवटी, इक प्रत्यय, इक म्हणजे ई म्हणजे काय वेलांटी, इक जर प्रत्यय आला तर तिथं पहिली वेलांटी द्यायची. माणिक, प्राथमिक, तिथं पण पहिली वेलांटी द्यायची.
हीर.
शैक्षणिक अशी पहिली वेलांटी द्यायची. म्हणजे मराठीमध्ये अशी वेलांटीचे वीर लिहिला की
विहीर. वीर. वीर. वीर.
हा छान. वीर, वीर लिहिला, वीर लिहिला लिहिला विहीर लिहिलाय.
वेला. वीर नाही.
समजला का तुम्हाला हा नियम? समजल्यापुरते एवढे शब्द बाद झाले.
मानव. मानव.
मानव वेलांटी झाली नाही ना.
तुझी नाही.
ती काल झाला नियम आपला, शेवटच्या अक्षराला दुसरी वेलांटी द्यायची. हा नियम समजला तुम्हाला? लक्ष द्या सगळे. मराठी
शब्दातील.
शब्दातील एखादे अक्षर दीर्घ असेल, तुम्हाला दीर्घ स्वर दिलेत मी. मराठी शब्दातील एखादे अक्षर दीर्घ असेल, अक्षर दीर्घ, तुम्हाला दीर्घ स्वर दिलेत लिहून वर मी. अक्षर दीर्घ असेल, लक्ष द्या, तर त्या अगोदरच्या अक्षराला, तर त्या अगोदरच्या किंवा अलीकडच्या अक्षराला, अगोदरच्या अक्षराला पहिली वेलांटी द्यावी. अक्षराला किती वेलांटी द्यायची? पहिली वेलांटी द्यावी.
समजला नियम? बघा, मराठी शब्दातील एखादे अक्षर दीर्घ असेल, दीर्घ म्हणजे काय, त्याच्यामध्ये काना मिळवलेला असेल, दुसरी वेलांटी मिळवली असेल, उकार दुसरा उकार असेल, एक मात्रा असेल, दोन मात्रे असतील, एक काना एक मात्रा असेल आणि काना आणि दोन मात्रे जर असले आणि त्याच्या आधी जर वेलांटी आली तर ती कितवी द्यायची? पहिली द्यायची. मग आता मी तुम्हाला एक दोन शब्द समजावून सांगते, बाकीचे तुम्ही सांगायचे. बघा आता विशेष, विशेष. बऱ्याच वेळेस तर मोठ्या मोठ्या व्यक्तींचा सुद्धा संभ्रम होतो, किती वेलांटी द्यायची, पहिली द्यायची का दुसरी द्यायची. जर हा नियम जर माहीत असेल व्यवस्थित तर तुम्हाला असा संभ्रम होणार नाही.
ठिकाण.
बघा आता विशेष, शे म्हणजे काय रे? एक मात्रा. एक मात्रा म्हणजेच काय? ए. ए हा दीर्घ स्वर आहे. बरोबर आहे का? बघा मग एक मात्रा आला की त्याच्या अगोदर जर वेलांटी आली तर ती पहिली द्यायची. परत बघा निळा, दीपाली काल जो शब्द सांगितला होता की नाही, म्हणून मी काल इथं तुला सांगितलं नव्हता.
ठिकाण.
निळा, शेवटी काय आला रे? आ. ळ मध्ये आ मिळवलाय, काना आलाय, मग कानाच्या अगोदर जर वेलांटी आली तर ती पहिली वेलांटी द्यायची. समजलं?
दिन.
परत हा छान, विळा.
विळा.
बघा विळा. सांगा आणखी शब्द.
खिळा.
खिळा.
ठिकाण.
हा ठिकाण.
दिन. दिन.
नाही, दिन हा साधा अक्षर आहे.
टिळा. टिळा.
हा टिळा. दुसरे पण सांगा आठवून.
ठिकाण.
काना एक मात्रा असलेले किंवा काना दोन मात्रे असलेले.
ठिकाणी.
किशोर.
ठिकाणी.
किशोर बघा की
किरण.
किरण नाही येत, किशोर बघा शो, काना आणि एक मात्रा आलाय, दीर्घ स्वर आला तिथं, तर काय आहे?
ठिकाणी. ठिकाणी. शालिनी.
पहिली वेलांटी द्यायची.
ठिकाणी.
पितांबरी बघा पितांबरी किंवा पितांबर.
विघ्नेश.
हा बघा ता आलाय पुढं, ताच्या आधी काय आलं द्यायची?
किराणा.
पहिली वेलांटी द्यायची.
विघ्नेश. विघ्नेश. किराणा.
हा किराणा, किराणा. हे की दोन्ही नियमात बसते.
विभाग.
पहिल्या अक्षराला पहिली वेलांटी पण द्यायची आहे, या पण नियमात बसतंय. आणि जर दीर्घ अक्षर आला असेल इथं काना आला की कानाच्या अगोदर पण पहिली वेलांटी द्यायची.
मॅडम.
किराणा.
विघ्नेश. विघ्नेश.
परत बघा विहीर.
विघ्नेश.
हा
विघ्नेश.
हा विहीर. बघा इथं ई ई स्वर मिसळलाय ह मध्ये, तर काय त्याच्या अगोदर किती वेलांटी द्यायची? पहिली वेलांटी द्यायची.
चिवडा.
चिवडा. हा नाही नाही व आले ना तिथं कालच्या नियमात.
मिरची. मिरची.
ती कालच्या नियमात बसलं, पहिल्या नियमामध्ये चिवडा, बरोबर आहे.
चिमणी.
चिमणी पण कालच्या नियमात. आपला नियम काय आहे? जर मराठी शब्दातील अक्षर दीर्घ असेल, म्हणजे एखादा शब्द कान आला असेल किंवा दुसरी वेलांटी आली असेल, दुसरा उकार आला असेल, एक मात्रा आला असेल, दोन मात्रे आले असतील, काना आणि एक मात्रा आला असेल आणि नाही, तर आपल्याला किती वेलांटी द्यायची?
अवजार.
पहिली वेलांटी चालली ना अवजारला.
विभाग, विभाग.
हा, विभाग, छान, विभाग.
देवी, देवी.
अरे आपल्याला
विघ्नेश.
हा विघ्नेश, छान, विघ्नेश, विघ्नेश.
शिक्षण.
शिक्षण नाही येत, शिक्षा येते, शिक्षा. शिक्षा. आता ह्याला अपवाद एक शब्द आहे. अपवाद म्हणजे काय आहे की त्याला ह्या नियमात तो शब्द बसत नाही. कोणता आहे तो मग? गीता. गीता शब्द आहे बघा, कोणता? गीता.
सीता.
कारण हा शब्द संस्कृत भाषेमधून जसाच्या तसा आपल्या मराठी भाषेत घेतलेला आहे.
सीता.
ह्याला म्हणायचं तत्सम शब्द. कसला म्हणायचा? तत्सम. हा शब्द या नियमामध्ये बसत नाही. पुन्हा लीला बघा, लीला शब्द सुद्धा हा लीला, त्याला पहिली वेलांटी द्यायची.
सीता.
सीताला पहिली वेलांटी आहे, पण गीताला मात्र दुसरी वेलांटी द्यायची.
मीरा.
हा मीरा.
मीरा.
समजलं? इथं बऱ्याच जणांचा गोंधळ होतो. गीताला आपण दुसरी दिली आणि ह्या अक्षराला आपण पहिली कशी काय द्यायची, असा गोंधळ होतो बऱ्याच जणांचा. तर हा गीता शब्द संस्कृत भाषेतून घेतलेला जसाच्या तसा, त्याला तत्सम शब्द म्हणायचं आणि बाकीच्या शब्दांना मात्र पहिली वेलांटी द्यायची. समजला का हा नियम सगळ्यांना?
हा. हो.
हा काय नियम? मराठी शब्दातील एखादे अक्षर दीर्घ असेल तर त्या अगोदरच्या अक्षराला पहिली वेलांटी द्यावी. मग दीर्घ स्वर कोणकोणते रे? आ, इ, उ, ए, ऐ, ओ, औ. हे जर आले तर आपल्याला त्याच्या अगोदरच्या अक्षराला पहिली, अगोदरच्या फक्त पहिली वेलांटी द्यायची, कुठल्या पण नाही. अगोदरचं कळतंय की? बघा आता इथं का आला आहे, काच्या अगोदर वेलांटी आली म्हणून ती पहिली वेलांटी दिली. बघा इथं ळा आलाय, ळाच्या अगोदर वेलांटी आली म्हणून त्याला किती दिली? पहिली वेलांटी दिली. इथे सुद्धा बघा भा आलाय, म्हणजे आ, भ मध्ये आ स्वर मिसळलाय. जर त्याच्या अगोदर वेलांटी आली तर पहिली द्यायची. इथं ई स्वर आलाय, बरोबर आहे. ह मध्ये कोणता स्वर मिसळलाय? ई. तर त्याच्या आधी वेलांटी आली तर ती पहिली द्यायची. समजलं? कुठं पण नाही द्यायची.
सीतापती पण.
लहान वेलांटी. हा, समजलं का सगळ्यांना? आता कालचे 3 आणि आजचे 2 असे 5 नियम आपले वेलांटीचे झालेले आहेत. आता उद्याच्या भागामध्ये आपल्याला जोड शब्द आणि अनुस्वाराचे नियम पाहायचे. जोड शब्द असल्यावर किती वेलांटी द्यायची आणि अनुस्वार असल्यावर किती वेलांटी द्यायची, हे उद्याच्या भागामध्ये आपल्याला पाहायचं आहे.